श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, आज जर तू या संदेशाला शेवटपर्यंत ऐकलेस तर येणारे 72 घंटे तुझ्यासाठी एक पर्वणी जी सुखाची आणि आनंदाची क्षण देणारी आहे. बाळा, तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत ऐक, याला टाळून पुढे जाऊ नकोस. जर तुला माझी आज्ञा आहे तर हा शेवटपर्यंत ऐक, कारण यात तुझे कल्याणकारी आशीर्वाद दडलेले आहेत. स्वामी प्रिय बाळांनो, जर तुमचा स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या दैवी ऊर्जेवर संपूर्ण विश्वास आहे तर होय, मी संपूर्ण विश्वास ठेवतो अशी कमेंट करायला विसरू नका. देव जर तुमच्या हितासाठी कार्य करत आहे तर तुमच्या दिशेने जे येत आहे ते तुम्ही मनपूर्वक स्वीकार करा, कारण देव तुमच्या दिशेने तेच पाठवत आहे जे तुमच्या जीवनाशी अत्यंत निगडीत आणि अत्यंत उपयोगी आहे. देवाचे आशीर्वाद तुम्हाला तेव्हाच फळू लागतात जेव्हा तुमचे कर्म अगदी चांगल्या दिशेने सुरू होते. ते सत्याच्या मार्गावर जर असेल तर तुम्ही अधिक समृद्धी, ऐश्वर आणि आनंद प्राप्त करता. कधीकधी तुम्हाला काहीही दुसरे करायचे कारण नाही. तुमच्या कर्मात ती सत्यता, ती स्पष्टता आणा ज्यामुळे तुम्हाला दुसरे काही करण्याची आवश्यकता पडणार नाही. देव तिथे कार्य करतात जिथे मन शुद्ध आणि अंतःकरण पवित्र आहे. त्या आत्म्यात देव निवास करू इच्छितात. तुमचे प्रत्येक कार्य पूर्ण होईल जर तुम्ही सत्याच्या मार्गावर चालून ते सर्व काही प्राप्त करू इच्छिता. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काळात तुला मोठे यश प्राप्त करण्याची संधी प्राप्त होणार आहे. तू केलेले चांगले कर्म मी पाहत आहे, पण तू कधीही वाईट मार्गाचा अवलंब करू नये यासाठी माझ्या योजना आहेत. तू त्या मार्गावर चालावे अशी माझी इच्छा आहे. देव म्हणतात, जर तू काहीही न थांबता, न आळस करता त्या मार्गावर पुढे चालत राहिलास तर तुझ्याकडे येणारे आशीर्वाद अफाट आणि अनंत असतील, कारण देवाजवळ अनंत देण्याची क्षमता आहे.
देव म्हणतात, तू जे मागत आहे त्याच्याही पलीकडे माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊन तुझ्यासाठी ते कार्य करेल ज्याची तू अपेक्षा आधीच सोडली होती. बाळा, कधीकधी तुम्ही माझ्याकडे काही मागून विसरून देखील जाता. काही काळ त्यासाठी ओलांडूनही निघून जातो. तुम्हाला त्याची आठवण देखील राहत नाही. पण देव तुम्ही मागितलेले तुमच्याकडे पाठवण्यासाठी तत्पर आहे. तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तत्पर आहात? जर असाल तर होय म्हणून कमेंट करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या मनाच्याही पलीकडे आणि तुझ्या अपेक्षेच्याही पलीकडे तुला काही देण्यासाठी येत आहे. तू जर आता हा संदेश ऐकत आहेस तर पुढील 11 मिनिटे मनपूर्वक हा संदेश ऐक, कारण यात तुझे भाग्य परिवर्तन करणारे, तुला सुख, संपदा, आनंद प्राप्त करून देणारे मार्ग मी दाखवत आहे. बाळा, जे कोणी माझ्याकडे त्या आर्थिक संपन्नतेसाठी खूप काही मागणी करत आहे त्यांना ते मार्ग हवेत आहे ज्या मार्गावर चालून त्यांना सुख, ऐश्वर्याची प्राप्ती व्हावी, धनाचा संचय व्हावा. तर एक करा, तुमच्या कर्मात काही चांगले कर्म जोडून घ्या. अधिक सुसंपन्नता प्राप्त करण्यासाठी आपल्या मनातले वाईट विचार आणि कुणाबद्दलचे राग, द्वेष करणारे काही असे तुमच्या मनात असेल तर ते या क्षणाला पुसून काढा, कारण माझे आशीर्वाद त्याच बाळापर्यंत पोहोचतात जो बाळ अंतःकरणाने शुद्ध, पवित्र आणि निर्मळ आहे, कारण त्याच्या मनात निरंतर दयेचा भाव आहे. जो कुणावरही दया करू इच्छितो, ज्याच्या मनात इतरांविषयी प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आहे, त्याला मी कधीही कमी पडू देत नाही. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर प्रवाहित होत आहे. या ब्रह्मांडातली चैतन्य शक्ती तुला ते सर्व काही प्रदान करेल जे तू माझ्याकडे मागू इच्छित आहेस. पण तुलाही तुझ्या स्वभावातली ते रागिष्टपणा, ते क्रोधिष्टपणा सोडून द्यावा लागेल. कधीकधी तुम्ही इतका राग राग करता की त्यामुळे तुमच्या येणाऱ्या सुंदर संधींनाही तुम्ही गमावून बसता. बाळांनो, राग, द्वेष यापासून निरंतर दूर राहा. हे दोषाचे कारण आहे. कधीही आपल्या वाणीने मोठ्यांचा नाही तर लहानांचा सुद्धा अपमान करून जाऊ नका, कारण त्यामुळे तुम्हाला वाणीचे दोष लागतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तुला काही सिद्धता प्राप्त करायची आहे, काही मिळवायचे आहे, तर तुला तुझ्या वाणीत तो गोडवा, ती मधुरता बाळगावी लागेल. कारण जर तू तुझे कर्म योग्य तऱ्हेने करत पुढे जाऊ इच्छितो तर तुझ्या मनातला तो राग, द्वेष तुला दूर करूनच आपले कर्म करावे लागेल. आणि ज्या मनात ती शांतता, ते धैर्य असेल तिथे सर्व काही प्राप्त होईल. मला माहीत आहे की कधीकधी गरजा एवढ्या वाढतात की त्या भागवल्याशिवाय तुमचे मन चैन पावत नाही. आता आधुनिक युगात प्रत्येकाला त्या आशा आहेत की माझ्याकडे ते सुंदर घर असावे, माझ्याकडे ते सुंदर वाहन असावे. होय बाळा, प्रत्येकाची आशा पूर्ण होणार आहे, पण देव पाहतात ते तुमचे केलेले चांगले कर्म. जर तुम्ही त्या सर्व काही प्राप्त करण्यासाठी प्रयत्नरत आहात तर त्या गोष्टी कधीकधी वेगवान गतीने तुमच्याकडे येतील, तर कधीकधी काही वेळ लागेल, कारण तुमचे कर्म. देव म्हणतात, मला माहीत आहे मी तुझ्यासाठी मार्ग मोकळा करत आहे, पण तरी देखील कधी काही काळात काही गोष्टींना उशीर लागेल, तेव्हा संयम ठेव, धीर ठेव, तुझ्या मनाचा तोल जाऊ देऊ नको. चुकीच्या मार्गाने कधीही काहीही अपेक्षा ठेवू नको, कारण ती निरर्थक आहे. बाळा, जे चुकीच्या मार्गावर जाण्याचा प्रयत्न करतात त्यांना देवाजवळ स्थान नाही. ते भटकल्या अवस्थेत त्यांच्या चुकीच्या कर्मांच्या शिक्षा भोगू लागतात. पण जर जो देवांच्या मार्गावर चालून, सत्याच्या मार्गावर चालून ते सर्व काही प्राप्त करू इच्छितो जे देव त्याला देऊ इच्छितात, तर तुम्ही अफाट घेण्यासाठी तयार व्हा, कारण तुम्ही त्यासाठी तयार केल्या जात आहात. मनात संयम ठेवा, धीर ठेवा. तुमचे कार्य एक दिवस इतके पुढे जाईल की तुम्ही ते सर्व प्राप्त कराल.
काही उणीवा ज्या तुमच्या लक्षात येतात त्या नाहीसा करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कार्यात तुमचे अधिक मन रुचावे यासाठी काही नवीन नवीन संधींचा तुमच्यासाठी तुम्ही वापर करा. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे काही गोष्टी कठीण आहे, कधीकधी तुम्हाला अशक्य असे वाटू लागते, पण बाळा, तुमच्यासाठी जे अशक्य आहे ते देवासाठी आणि देवांच्या कार्यांसाठी कधीही अशक्य नाही. हे विश्वास कर बाळा की मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. या अंधारातूनही तुला माझा प्रकाश प्राप्त होईल. फक्त तू पुढे चालत राहा. जर तू पुढे चालण्याची तयारी ठेवलीस तर तुझ्या दिशेने तू न मागितलेले आशीर्वादही येताना तू अनुभव करशील. बाळा, मला माहीत आहे की कधीकधी अपेक्षा मोठ्या आहेत, कधीकधी तुम्ही कर्मही मोठे करता, पण तितकेसे फळ प्राप्त होत नाही. तर तुमच्या कार्यातील काय चुका आहेत त्या दुरुस्त करा. जर तुम्ही त्या दुरुस्त केल्यात तर पुढे जाण्यापासून तुम्हाला कुणीही रोखू शकत नाही. बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. आज प्रत्येकजण या कलियुगात भौतिक सुखाकडे वळू इच्छितो. देवांकडे खूप काही कमी संख्यात लोक वळतात, पण जे वळतात ते निरंतर देवाच्या प्रकाशात उज्ज्वल भविष्य जगतात. देव म्हणतात त्यांच्या आयुष्यात कधीही अंधार येत नाही. त्यांचे जीवन देवाच्या प्रकाशाने प्रकाशमान होऊन जाते आणि या दिव्य प्रकाशात त्याला त्याचे जीवन, त्याला त्याचे ध्येय आणि त्याला त्याचे आनंद सतत प्राप्त होतात. जर तुम्ही या संदेशाशी सहमत असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो, मी देवाच्या सेवेत राहणे पसंत करतो अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामींचे निरंतर आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. जर तुम्ही एकाग्र मनाने शांततेत हा संदेश ऐकलात तर तुम्ही स्वामी तुम्हाला कुठले आशीर्वाद देऊ इच्छितात हे तुमच्या ध्यानी येईल. स्वामी तुम्हाला हर ठिकाणी मदत करणार आहेत. फक्त संयमाने पुढे चालत राहा. देव म्हणतात, तुला अशक्य असं मी काहीही ठेवणार नाही, पण तू देखील तुझ्या कर्मात ती गती आणण्यासाठी एक प्रयत्न कर, कारण तुझ्या एका प्रयत्नात मी तुला मोठ्या यशाची संधी देऊ इच्छितो.
तू सहमत असशील तर होय टाईप कर. ती संधी प्राप्त करण्यासाठी तू जर सज्ज असशील, स्वामी मी ती संधी स्वीकारतो अशी कमेंट कर आणि मग बघ देवाचा येणारा चमत्कार तुला नक्कीच अनुभवायला प्राप्त होईल. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद आणि माझे प्रेम तुझ्यासाठी ओतप्रोत भरलेले आहे. तू फक्त पुढे चालत राहा, विश्वास ठेव, तुला कधीही एकटेसे वाटणार नाही. तू माझ्या आशीर्वादांनी परिपूर्ण बाळ आहेस. तू सत्य ऐकत आहेस बाळा. माझे प्रेम आणि माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक आणि हितकारक आहेत. तुझे जीवन समृद्ध, आनंद आणि प्रगतिवान करण्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने येत आहेत. जर मनातून तू काही नकारात्मक गोष्टी काढून टाकल्यात, त्या काही लोकांचा जे तुझ्या विरोधात आहे त्यांचे विचार काढून टाकले तर तुझे मन अगदी स्वच्छ, निर्मळ प्रकाशासारखे होईल. बाळा, त्या प्रकाशात तुला मी लख्ख दिसेल, तेव्हा सज्ज हो. तुला जर मला लख्ख प्रकाशात पाहायचे आहे तर मनातल्या त्या वेदना, ते दुःख आणि काही कल्पना ज्या तुझ्यासाठी वारंवार वाईट विचार करतात त्या सगळ्या कल्पना माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो. कारण मी तुझा देव आहे. मी चमत्काराचा देव आहे. कधीकधी माझे चमत्कार तुमच्या आयुष्यात येऊन तुमच्या जीवनाचे परिपूर्ण सार्थक करतात. बाळा, विश्वास ठेव, माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. देवांचा आशीर्वाद तुमच्याकडे येताना मनपूर्वक स्वीकार करण्यासाठी सज्ज राहा. आणि तुम्ही सज्ज असाल तर होय स्वामी माऊली, मी सज्ज आहे अशी कमेंट करायला विसरू नका. तुमचा एकही दिवस, एकही क्षण असा वाया घालू नका की ज्या क्षणाला तुम्ही चांगले विचार केले नाहीत. स्वतःसाठी चांगले विचार करा, तुमच्या कुटुंबासाठी चांगले विचार करा आणि त्यानंतर या जगासाठीही चांगले विचार करा. जर तुम्ही या भूतलावर आहात तर तुम्ही या सृष्टीसाठीही जे काही चांगले विचार कराल ते ते सर्व काही चांगले घडत जाईल, यावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, माझा प्रकाश सर्वत्र आणि सर्वांसाठी आहे, कारण मी चमत्कारांचा देव आहे. तुम्हाला ज्या गोष्टी अशक्य वाटतात त्या माझ्यासाठी क्षणार्धात शक्य आहेत. बाळा, विश्वास ठेव. तू आज जे काही प्रार्थनेद्वारे माझ्याकडे मागत आहेस ते मी तुला देण्यासाठी आशीर्वादासह येत आहे. तू जर माझी वाट पाहत आहेस तर होय स्वामी म्हणून टाईप कर. माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुझ्या जीवनातील उच्च स्तरावर तुला पोहोचवतील. तुला तुझ्या ध्येयाच्या मार्गाने वाटचाल करण्यासाठी तुला मदत करतील. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने प्रवाहित होत आहे. सुख, संपत्ती, आनंद आणि पारिवारिक सुख, कौटुंबिक सुख तुला प्राप्त होईल. जे कोणी माझ्याकडे त्या प्रेमासाठी प्रार्थना करत आहे त्याला त्याचे उच्चतम प्रेम प्राप्त होईल. त्यात त्याला आता खूप काही वेळ लागणार नाही. जे माझ्याकडे आर्थिक संपन्नतेसाठी प्रार्थना करत आहे त्यांच्या दिशेने या 72 घंट्यात तो चमत्कार ते अनुभव करणार आहेत. विश्वासाने त्यांनी Shree Swami Samarth जप करावा आणि येणारा काळ तुझ्यासाठी सुख, वैभव, शांती देणारा असेल यावर विश्वास ठेवावा. कारण जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता तेव्हाच तुम्ही ते आशीर्वाद स्वीकार करता. देव म्हणतात, जिथे विश्वास नाही तिथे सर्व काही शून्य आहे. बाळा, तेव्हा माझ्या वचनांवर, माझ्या आशीर्वादांवर विश्वास ठेव. माझे कार्य आज तुला दिसत जरी नसले तरी ते सतत आणि अखंडरित्या सुरू आहे. तुम्ही फक्त एक पाऊल टाकावे. तुम्हाला जे काही कर्म करता येतात ते करावे आणि यशाच्यासाठी प्रार्थना करावी. कारण मोठे यश तुमच्याकडे येताना आधी तुमची ध्येय निश्चित करावी आणि मग त्या ध्येयाकडे वाटचाल करावी. तेव्हा तुम्ही तुमचा विजय प्राप्त कराल. देव म्हणतात, पुढील काळात तुझा मोठा विजय निश्चित आहे. तुम्ही ज्या काही ध्येयासाठी प्रयत्न करत आहात ते तुम्हाला अगदी सहजरित्या देवांकडून प्राप्त होणार आहे. पण तुम्ही तुमचे प्रयत्न करत राहावे, कारण ते मोठे यश तुम्हाला नक्कीच प्राप्त होणार आहे. देव तुमचा हात धरून तुम्हाला त्यापर्यंत नेत आहे.
तर मग कसलीही भीती, शंका मनात बाळगून पुढे जाऊ नका. निश्चिंतपणे देवावर विश्वास ठेवून प्रत्येक पाऊल उचलून देवाची आज्ञा मानून देवाकडे ती प्रार्थना करा की हे देवा, मी जे काही कर्म करत आहे त्यात मला यश प्रदान करा. मी सर्व काही तुमच्या चरणावर सोपवून निश्चिंत आहे, अशी प्रार्थना स्वामी देवांना करा. स्वामीदेव नक्कीच तुमची प्रार्थना ऐकतील आणि प्रार्थनेचे उत्तरसुद्धा तुम्हाला होकारार्थी प्राप्त होईल. विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्यरत आहेत. दिवस रात्र सतत देवाचे कार्य अखंडरित्या प्रत्येक भक्तासाठी सुरू आहे. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. स्वामी तुमच्यावर आनंदाचा, आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुमच्यापुढे उपस्थित आहे. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth या जपात अत्यंत शक्ती आहे. त्या शक्तीचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही रोज जितके होईल तितके वेळा या जपाचा जप करावा. या जपामुळे तुमच्या मनातील भीती, क्लेश, नकारात्मक ऊर्जा आणि काही अशा भावना ज्या तुम्हाला वेळोवेळी काही गोष्टींपासून लांब ठेवतात, काही नकारात्मक ऊर्जा तुम्हाला जे कार्य करू देत नाही त्यात तुम्हाला यश प्राप्तीची संधी नक्कीच दिसेल. तेव्हा Shree Swami Samarth जय जय Swami Samarth या जपाला अत्यंत प्रीतीने जपणे सुरू करा आणि तुम्ही याचे अनुभव नक्कीच कराल. ते सकारात्मक असतील, त्यामुळे तुमच्या मनातील भीती, दडपण आणि भय निघून जाईल. तुमच्या मनातील चिंता, व्यग्रता नाहीशी होऊन तुम्हाला ते सुख, आनंद आणि कुटुंबासोबत आनंदाचे क्षण प्राप्त होतील. तुम्हाला नवीन नवीन संधी अशा प्राप्त होतील ज्या तुम्हाला अधिक धन प्राप्तीसाठी मार्ग दाखवू लागतील. देवांचे अनेक मार्ग आहेत आणि देवांची अनंत लीला आहे. जर तुम्ही मनापासून स्वामी भक्ती करत आहात तर Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, प्रगती आणि खूप काही भरभराट देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.